गुरुवारी ज्यावेळेस पुष्य नक्षत्र येतं त्यावेळेस त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणत असतात. पुष्य नक्षत्र हा सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. पुष्य नक्षत्र हे चंद्र राशीमध्ये ज्यावेळेस प्रवेश करते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तर येत्या गुरुवारी वर्षातील शेवटचा म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे आणि गुरुपुष्यामृत योग हा सर्व कामासाठी सिद्ध आणि पवित्र असा मानला जातो. पुष्य म्हणजे काय तर पोषण करणारा आणि रक्षण करणारा. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने चांदी खरेदी करायला विशेष महत्त्व असतं. यावेळी जर आपण सोने चांदी खरेदी केली तर आपल्या जीवनामध्ये सोन्या चांदीमध्ये आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत जाते, कारण माता लक्ष्मीला हे पुष्य नक्षत्र अतिशय प्रिय असतं आणि गुरुवारी ज्यावेळेस हे नक्षत्र येतं त्यावेळेस माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न असतात. या गुरुवारी म्हणजेच येत्या एकवीस नोव्हेंबरला आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत, जेणेकरून संपूर्ण पुढचं जे वर्ष आहे दोन हजार पंचवीसचं तर ते माता लक्ष्मीच्या आपल्या कृपेने घरामध्ये भरभराट राहील आणि त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रुपीडा आहे आणि शत्रुबाधेचा त्रास आहे तर तो सुद्धा सर्व दूर होईल. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे, माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, भगवान विष्णूंचं पूजन करायचं, कारण माता लक्ष्मी ह्या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंचे पूजन केलं जातं. तर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला तुम्हाला म्हणजेच आपला मुख्य दरवाजा जो आहे तर त्याला आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे. आपल्या घरामध्ये तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती करायची आहे. शक्य झालं तर माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता. नंतर हे जे तीर्थ आहे तर ते एखाद्या झाडाला तुम्ही टाकून द्यायचं आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी एखाद्या नवीन वाहनांची खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. एखादा बंद पडलेला तुमचा व्यवसाय आहे तर तो जर तुम्हाला चालू करायचा असेल तर तुम्ही या दिवशी नक्की आवर्जून चालू करू शकता. पैशांची केलेली गुंतवणूक या दिवशी खूप फायदेशीर ठरत असते. त्यामुळे जर तुम्हाला कुठे पैसे गुंतवायचे असेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून ते पैसे गुंतवू शकता. कोणाकडनं जर तुम्हाला पैसे घ्यायचे असतील तर तेही तुम्ही घेऊ शकता, पण कोणाला उसने आणि उधारवाणीने पैसे या दिवशी चुकूनही देऊ नका.
तर या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, काही गोष्टी टाळायच्या आहेत, ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. त्यानंतर आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि या झाडा झुडपांमध्ये दैवी निवास असतो, म्हणजेच देवांचा निवास त्या झाडांमध्ये असतो. आता जसं की बेलाचं झाड असेल, त्या बेलाच्या झाडामध्ये महादेव आणि त्याचबरोबर देवी पार्वतीचा निवास असतो, माता लक्ष्मीचा निवास असतो. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा निवास असतो. त्याचबरोबर जे रुईचं झाड असतं त्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. इतकं महत्त्व हे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या झाडांना असतं. जसं की आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडावरती साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात, भगवान विष्णू निवास करत असतात. तर आता आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जो काही शत्रुपीडा शत्रुबाधेचा त्रास आहे, बघा अशी काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि त्यामुळे त्यांची जी काही नजर असते तर ती आपल्या घरातील मुलाबाळांना लागते, आपल्या पतीला लागते आणि त्यामुळे त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, नकारात्मक होतो, कोणाचंच ऐकत नाही, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात आणि त्याचबरोबर अनेक प्रकारचे दोष हे आपल्या घरामध्ये असतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला घरामध्ये कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. तर सर्वात प्रथम माता लक्ष्मीला जर आपल्याला प्रसन्न करायचं असेल तर आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण घरातली आपली देवपूजा झाली की सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळी आठच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण आता हे जे झाड मी तुम्हाला सांगत आहे तर ते सूर्याचं प्रतिनिधित्व करतं आणि उगवत्या सूर्याबरोबर ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे सकाळी आठच्या आत तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. एक छान तुम्ही तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या रुईच्या झाडाजवळ, आता रुईचं झाड कोणतं तर पांढरी रुई तुम्हाला सर्वांना माहीत असेल, ज्याला आपण देवरुई म्हणत असतो, तर या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. रुईमध्ये निळा आणि पांढरा असे दोन प्रकार असतात, पण आपल्याला चुकूनही निळ्या रुईपाशी जायचं नाही, तर आपल्याला पांढऱ्या रुईजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे जे झाड आहे तर त्या झाडाला ते पाणी अर्पण करायचं आहे. ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः म्हणत त्यानंतर तुम्हाला त्या झाडाला जो दिवा आपण आणलेला आहे तर तोही अर्पण करायचा आहे. झाडाच्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्या झाडाच्या मुळामध्ये साक्षात गणपती बाप्पा निवास करत असतात, पानांमध्ये महादेव निवास करतात, खोडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करत असतात आणि बाकीचे जे देवसुद्धा त्याच झाडाखाली तपश्चर्यासाठी बसलेले असतात. तर इतकं महत्त्व या देवरुईच्या झाडाला आहे, ज्याला आपण पांढरी रुई असे म्हणत असतो. आता तुम्हाला हे संपूर्ण झालं की त्यानंतर तिथे नमस्कार करायचा आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्या झाडाचं जे पान आहे तर ते तुम्हाला तोडायचं आहे आणि तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला ते जे पान आहे तर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, जर त्याच्यावरती धूळ वगैरे असेल तर. त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला जो काही त्रास होत असेल तर तो त्रास तुम्हाला त्या पानावरती कुंकवाच्या साहाय्याने लिहायचा आहे. कुंकवामध्ये तुम्ही थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि कुंकवाच्या साहाय्याने त्यावरती लिहायचं आहे. आता जसं की तुमच्या घरामध्ये शत्रुपीडेचा त्रास आहे तर मग शत्रुपीडेचा त्रास असेल तर शत्रू बाधा असं लिहा, किंवा मग दारिद्र्य असेल म्हणजे घरामध्ये पैसा टिकत नाही आहे तर तुम्ही दारिद्र्य लिहा. तुम्हाला आजारपण असेल तर आजारपण लिहा. म्हणजे नकारात्मक शब्द लिहायचा आहे जो आपल्याला जाळून टाकायचा आहे. आपल्या जीवनातली जी नकारात्मकता आहे तर ती आपल्याला जाळून टाकायची आहे. तुम्हाला जर पैशांची अडचण असेल तर दारिद्र्य आपल्याला लिहायचं आहे. ज्या काही तुमच्या नकारात्मक गोष्टी आहेत, जसं की तुमच्या घरा घरामध्ये सतत भांडण होत असतात तर भांडण लिहा. असे जे काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहिल्यानंतर त्यावरती खाली त्या प्लेटमध्ये अगोदर तुम्हाला कापूर टाकायचा आहे, वर हे पान ठेवायचं, परत कापूरच्या त्या पानाच्या वरती तुम्हाला थोडासा परत कापूर टाकायचा आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला त्या कापूरच्या साहाय्याने पेटवायचं आहे. संपूर्ण जो कापूर आहे खालचाही पेटवायचा, वरचाही पेटवायचा. त्यानंतर संपूर्ण घरातून हे पान तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवत असताना ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आणि त्यानंतर फिरवत फिरवत मुख्य दरवाजामध्ये यायचं, मुख्य दरवाजातून बाहेर यायचं आणि परत घरामध्ये जायचं नाहीये. आता आपल्या घरातून जी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपण सं संपूर्ण घरातून फिरून बाहेर आणलेली आहे आणि बाहेर तुम्हाला ते जे प्लेट आहे तर ती तसेच तिथे खाली ठेवायची आहे. आणि माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, ग्रहदोष आहेत तर ते सर्व संपलेले आहे, अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर संपूर्ण आग शांत झाली की त्यानंतर जे काही उरलेलं पान असेल तर ते तुम्हाला निर्मलात टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकून दिलं तरीही चालेल. त्यानंतर घरामध्ये प्रवेश करत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर मग तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.